नाकोड सुपर शॉपी मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवा निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला.
येवला शहरातील विंचूर चौफुली येथे गाडेकर ऑटोसमोर बांधकाम सुरू असून त्या ठिकाणी मोकळ्या आवारात पडलेल्या सेंट्रिंगच्या लाकडांना आग लागल्याची घटना घडली असता ती माहिती कळताच गाडेकर ऑटो येथील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. विजेच्या तारांच्या शॉर्टसर्किटमुळे आग लागल्याची माहिती समोर येत आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.